Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तयारी ठेवा तुमची. पुन्हा तयार ठेवा. गांडूला लाज वाटते का? लाज वाटते. पोरं बोला, पोरं.
ए कशाला
गांडू, ए, नासक्या. गाणं तुझ्या. गाणं फाटलं तुझ्या गांडू. ए, मस्ती आली का नाही गाडी? ए, गांडू, काय लाज वाटायला पाहिजे. अरे, पाकिट घेतलं म्हणतो, लाज वाटते का तुला? अरे, पाकिट घेतलं म्हणतो. अरे, बिन मान्याचं गांडू रे. कशासाठी बसतो? अरे गांडू रे, बिन आण्या बसतो. हो बाया. गांडू गांडू, मस्ती आली का नाही खाली हो?
माझा ऐका भाई,
अरे ए गांडू, ए तुझ्या आईला गांडू, तुझ्या काय दमाय ना गांडी टाकू तुम्ही.
मी तुम्हाला पाय पडू.
चल माणसं घेऊन ये.
बसा बसा.
किती लोक घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये.
आम्हाला भांडणं करायची.
अरे भाड्या पाकिट म्हणतो, मी पाकिट घेतलं होतो. अरे बिन
मी आहे ना भाई, काम आहे ना.
बिन
मी सांगायला गेलो आम्ही.
आता मी सांगतो म्हणून चला.
बिन पाण्यात काम करतोय.
अहो बायासाहेब, मी सांगतो म्हणजे ऐकता का नाही तर सांगा.
तुम्हाला हा?
आपली आपली चर्चा उद्या हो करू आपण चर्चा.
मला तुम्हाला विचारल्याशिवाय एकही आंदोलन माघारी घेतलं नाही.
बसा तुमचं तुम्ही बसा. अहो,
आम्ही म्हणलं का तुम्हाला काय?
तुमच्याशी चर्चा केल्याशिवाय एकही आंदोलन माघारी घेतलेलं नाही.
बरं, विषय संपला आता कशा विषय? बर थांबा थांबा.
पाकिट बोलता का पाकिट? अरे अरे भडव्यानो, ही गाडी अजून भाड्याची आहे, अजून भैया देशमुखकडे गाडी नाही.
कोण पाकिट कशा पाकिट आणले? हो सर, जनरल बोलला का
आम्ही विचारला आलो काय कुणाला?
त्या गांडूला सांगा त्या बापरीच्या आई घालायला.
बसा बसा
हो.
ए गांडू, ए मादरचोत, ए गांडू, अरे दिलीप गाडगेने एक आंदोलन केलेली बातमी दाखवा.
बसा बसा
बरं आता गप्प बसता का नाही सांगा. गप्प बसता आता.
चारशे दिवस पावसात भिजलो, पावसात तुम्हाला चांगलं माहिती आहे.
आता आम्ही तर सांगतो म्हणून ऐकता का नाही सांगा. मा
माहित आहे, पावसात भिजलो, पावसात.
अहो
माऊली काका खरा खोट आहे.
हा, हे खरं, बरोबर. बसा बसा
मी सांगतो
अरे तुमच्या शेतकरी सभासद दम नाही, मी काय करणार?
बसा.
बर चला चला चला
पॅनल उभा करणार मला उमेदवार मिळाले नाही, मी काय करणार रे?
बर चला बसा बसा हो.
नको म्हणा तुम्हाला सगळं भेटायला.
शिव्या चव्हाण गांडू माझा उमेदवार घेऊन गेला.
हा
हा बरे, हा मला मला त्यांनी त्यांनी वगळलं मला, काही चांगला माणूस नको म्हणून.
बसा बसा. बसा बसू.
मला सुद्धा डावललं.
तुम्हाला डावललं, तुम्ही शांत राहायला पाहिजे होतं.
आपण संयम मी राज्याचा अध्यक्ष आहे, मी काय बोलत नाही का?
नाही, बरोबर की
मला अनेक आंदोलन करायचे आहेत, अनेक इलेक्शन पार पडायचे आहेत मला.
शांत राहायला पाहिजे होतं.
शांत कसं राहतोय? महात्मा गांधी आहे काय मी?
संपलाय सगळा.
पळून नेले.
अहो, नेऊ दे की मग.
द्या की, द्या की कंप्लेंट पोलीस स्टेशन, द्या की कंप्लेंट, द्या की पोलीस स्टेशनला कंप्लेंट तुम्ही.
चर्चा केली पाहिजे. त्या एक आंदोलन काय काम करा ना, विचार काय केलं तुम्ही?
हा, शेतकरी संघटनेचे यांचं पळवून नेलं.
कामगारांना विचार काय केला त्या
तुम्ही जेवढं उपोषणाला खोटं बोलला, नाही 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 तुम्ही एवढं खोटं बोललाय.
आंदोलन केलेलं नाही. मी कारण मी घाबरतोय काय?
नाही नाही, घाब- तुम्हाला कोण म्हणतंय?
पाचशे माणसांना पाचशे पाचशे माणसांना अजून मी जात नव्हतो.
तुम्हाला कोण घाबरू म्हणतंय? नाही नाही, मी तुम्हाला तुम्हाला म्हणत नाही घाबरतो, तुम्हाला म्हणत नाही मी घाबरतो.
ती माणसं आपण चर्चा देवाण
सत्यच बोलतोय,
तुम्ही हे असं स्तब्ध राहिला असं चाललं असतं.
सत्यच बोलतोय.
मी काय म्हणतो, तुम्ही स्तब्ध राहायला चाललं असतं.
तुमच्यासाठी आंदोलन ऐक ऐक
काय उपयोग झाला?
अरे अरे दिलीप गाडग्यानं बचाव समिती काढली, त्याला एक आंदोलन केलं दाखवा तुमच्यासाठी.
काय उपयोग, काय उपयोग झाला? हा, कुठं काय गरज करत आहे? काय गरज आहे की?
बचोटेच्या घरी होता. आम्ही सगळे थांबले असताना त्या रस्त्यानी भैया म्हणजे उर्फ दिनकरराव देशमुख, माजी संचालक भीमा कारखान्याचे, जात होते. आमचा मेळ आमचे सर्व कर्मचारी, रिटायर कर्मचारी बघून गाडी थांबवली. गाडीतली पाच दोन चार माणसं त्यांच्या उतरली. काही जणांच्या हातात काय त्यांच्या काही जणांच्या हातात दांडकी होते, डोकीला टावेल बांधलेली होते, तोंडाला बांधलेले होते. त्यामुळे आम्हाला काही एक दोन जण ओळखू आले नाही ती भैया. पण पहिल्यांदा सगळ्याच्या अगोदर भैया देशमुख उतरले. मला स्वतःला गच्चीला धरून दोन कांटाळ्या मारल्या, मी खाली पडलो. त्यानंतर ह्या बाकीच्या दांडक्यावाल्यांनी दोन तीन मला काट्या मारल्या. मी थोडासा घायाळ झालो, मी आजारी आहे. माझं ऑपरेशनचं चेकिंग झालंय, माझ्या गळ्याला टाकी घेतलेली आहे ती. अशा अवस्थेत मला त्यांनी आणि त्यांच्या लोकांनी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याची दखल सर्व लोकांनी घ्यावी अशी विनंती माझी आहे. अन्यथा माझ्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये जीव म्हणजे म्हणजे मारण्याचा संबंध आहे, माझ्या जीवाला धोका आहे, तरी यापासून मला संरक्षण मिळावं ही विनंती आणि त्यांना या गुन्ह्याबद्दल शिक्षा व्हावी ही विनंती.
तयारी ठेवा तुमची. ती पुन्हा तयार ठेवा. आंदोलन लाज वाटतं का?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.